तर ठीक आहे, छान प्रकारे आमची सफारी झालेली आहे आणि आता आम्ही फ्रेश होतोय आणि बघूया पुढे काय काय आहे. तर आपण याचा आता चालू आहे, चेंज केलं, मस्त आंघोळ पांघोळ झालेली आहेत आणि आपण चाललो आहे आता जेवायला आणि जेवून चालणार आहे पुढच्या प्रवासाला. आपलं जेवणाचा बेत आहे, बटाट्याची भजी केलेली आहे, चपाती, कोशिंबीर आणि ही आहे आपली चण्याची उसळ बनवली आहे, बटाटा आणि लोणचं.
चण्याची आमटी.
तर आज पापड नाही आहेत, आज पापड नाही आहेत. तर चला जेवण पटकन करून घेऊया. ओके, तर आता आम्ही जेवून तयार झालेलो आहोत आणि इथे गाडीची वाट बघतात सगळेजण. बॅगा घेऊन रेडी झालेत आपल्या ह्या कार्बेटला बाय बाय करण्यासाठी. छान इथे वातावरण आहे. मी काल पण दाखवलं की हे सगळं लाकडापासून बनवलेले आहेत, सिटिंग टेबल, खुर्ची, हे ओंडक्यापासून बनवले सिटिंगचं. काल आपण ह्या स्विमिंग पूलचे मज्जा घेतली आणि आता करतोय आपण बाय बाय. ओके, सकाळी सफारीची मजा घेतली तर ही सफारीची मजा घेतो.
बघितलं बघू द्या. विसरण्यासारखी चीज आहे का? तुम्ही दिसतच नाही पहिली गोष्ट आम्हाला. आम्ही घरात चेंज करतो.
हे शीतला माताचं मंदिर आहे, हे तिचं जन्मस्थान आहे. हे शीतला माताचं जन्मस्थान आहे आणि आता आम्ही चाललो आहे इकडे जे दक्ष दक्ष मंदिर, जिथे पार्वतीचे सॉरी सतीचे वडील होते आपले दक्षेश्वर मंदिर, तिकडे आम्ही चाललो आहे. चला, हे दक्षेश्वर महाराज देवीचे मंदिर आहे. अहो तिकडूनही आहे एंट्री.
हे पूर्ण जो आवार आहे हा श्री दक्ष महाविद्या मंदिर आहे. इच्छापूर्ती हनुमानजी आहे, इथे आखाडा आहे. खूप असं प्रशस्त असं मंदिर आहे. आपले जे दक्ष राजा होते त्यांचं हे मंदिर आहे. खूप छान. चला इकडून या, इकडून इकडून. छोटी छोटी मंदिरं आहेत, खूप आवार सुंदर आहे. ओके, तर चला आपण दर्शन घ्यायला जाऊया. इकडे आपल्याला पार्वती देव सॉरी सती देवीचं जे जन्मस्थान आहे तेही इथेच आहे.
बंद झालं म्हणे आता, साडेसहाला बंद होतं ते. हा नाही, मंदिर साडेसहाला बंद होतं.
आता मंदिर बंद झाले. हे हवनकुंड आहे ज्यामध्ये सती मातेने आपली आहुती दिली होती. आता हे मंदिर बंद झालेलं आहे. हे इकडे आतमध्ये हा हे दिसतंय, हे हवनकुंड आहे ते जी. आणि हे आहे श्री गंगाजी का प्र प्राचीन मंदिर, म्हणजेच गंगा मातेचं मंदिर आहे.
फोटो काढायला मनाई आहे.
आता साडेसहा वाजल्यामुळे ना मंदिरं बंद झालेत, पण ठीक आहे, आपण थोडंसं शूट घेतो इथे. हे माता आहे. हे मातेचं मोठं मूर्ती आहे आणि हे शंकर भगवान. थोडंसं ॲडजस्ट करावं लागेल कारण मंदिर थोडं बंद झालं आहे म्हणून. ओके,
ठीक आहे, ठीक आहे, पाणी.
ही गंगाबाईची आरती झालेली आहे इथे आणि ही आपली गंगा मैया आणि ही तिची आरती. हे शनिदेवाचं मंदिर आहे आणि हे पिंपळाचं मोठं. ओके, तर ही आपली आहे, जेव्हा पार्वती आपल्या स्वतःला देह त्याग करते तेव्हा आपल्या रुद्र अवतारात महादेव घेऊन जातानाचं हे दृश्य तुम्हाला दिसतंय आणि खाली हा नंदी बसलेला आहे. तर हे सुंदर दृश्य आपल्याला बघायला मिळतं इकडे.
इच्छामूर्ती हनुमान, संकटमोचन हनुमान. तर आम्ही आता पुन्हा हरिद्वार इथे पोहोचून आम्ही जे साईट सीन बाकी होते तिथे भरपूर अशी छोटी छोटी मंदिरं होती. मेन म्हणजे दक्षपतीचं आम्हाला मंदिर बघायचं होतं आणि ज्या हवनकुंडात आहुती दिली ते हवनकुंड पण आपण पाहिलं आपल्या सतीने. आणखीन तो रुद्रावतार पण शंकराचा पण महादेवाचा पाहिला. आणि हे आहे एक कार्तिक स्वामींचं मंदिर आहे, तुम्हाला दिसतंय. अशी बरीच मंदिरं ते आजूबाजूला आवारात आहेत. आणखीन ते आपल्याला पाहायला इकडे मिळालं. ओके, तर आपण सगळं फिरून वगैरे आलेलो आहोत. आणखीन आपण परत त्याच त्रिमूर्ती हॉटेलमध्ये आलोय आणि आत्ता आपली रूम चेंज झाली आहे. आता रूम नंबर मिळालाय, मी दाखवते, दोनशे चौदा. पहिला आपला होता दोनशे आठ आणि आता आहे दोनशे चौदा. इथे सुन मस्तच आहे, सेमच आहे, सेम रूम्स आहेत. ओके, सेम आहे. हम्म. तर आता आपण आलोय, थोडी दोन तीन इथे मंदिरं पण आपण बघितली, ते पण केले आणि मार्केटला पण जाऊन आम्ही आलो. मी मार्केटचा शूट काही केलेला नाही आहे कारण खूप गर्दी असते आणि थोडी शॉपिंग पण करायची होती, ती केले. फटाफट आता फ्रेश व्हायचं आहे आणि वरती टेरेसवर जायचं आहे, कारण आज आपली इकडे लास्टची रात्र आहे, शेवटचा दिवस आहे आणि उद्या सकाळी आपल्याला परत परतीच्या प्रवासाला लागायचं आहे. पण तत्पूर्वी कुठे जायचं आहे हेही कळेल आपल्याला थोड्या थोड्या वेळानंतर. पण की तर आम आमची तयारी झालेली आहे आणि आम्ही चाललो आहे वरती टेरेसवरती. तर बघूया काय आहे का जेवायचं. चला, ओके, चला चावी घ्या. मेनू आहे, मुगाची उसळ, सॉरी मटकीची उसळ आहे आणि चण्याची भाजी आहे, नाही डाळ आहे, ओके डाळ आहे, बाजरीची भाकरी, राईस, पापड, लोणचं.
हा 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 बरोबर.
तर आजचा मेनू हा आहे. तर आजचा आपल्या आपल्या ट्रिपची लास्ट म्हणजे शेवटची रात्र आहे. उद्याचा दिवस बाकी आहे. उद्या पाच वाजता आपली ट्रेन आहे आणि उद्या आपला ऋषिकेश बाकी आहे. तो ऋषिकेश करण्यासाठी सकाळी आपल्याला चेकआउट करायचं आहे. तर आतापर्यंत आठ दिवसाची आपल्या आठ, उद्या नववा नाही नऊ दिवस झाले नाही, गुरुवारी म्हणजे नऊ दिवसाची आपली पिकनिक झाली. नवव्या दिवशी आपली ट्रेन आहे. खूप छान झालं, सगळ्याकडे दर्शन पण छान झाले, खूप मज्जा केली, एन्जॉय केलं आहे. अजून एक दिवस बाकी आहे बरं का, पण आज आपली इकडची रात लास्टची रात्र आहे. आणखीन उद्याची रात्र आपली ट्रेनमध्ये असणार आहे आणि परवाची रात्र आपण आपल्या घरी असणार आहोत. तर आजच्या रात्रीचा शेवट आपण सगळ्यांना गुड नाईट करूया. खूप छान, सगळ्यांनी खूप मज्जा केली, खूप धमाल केलं आहे. आणखीन नवीन लोकं पण यावर्षी या टाईमला म्हणजे या ग्रुप जो बनला आपला नैनितालचा त्यामध्ये सुद्धा नवीन खूप ॲड झाले. आणखीन खूप मजा केली. आपला आरंभ आहे, आरंभ आहे, प्रसाद आहे, परत रोहिणीताई आहेत, आपली दीपिका आहे, म्हणजे मतलब म्हणजे साळुंके फॅमिली असू दे. कारण मी पहिलं आपल्या मुळे काकांच्या फॅमिलीशी म्हणजे मी दोघांशी आम्ही भेटलो होतो उज्जैनच्या ट्रिपला. हा, पण यावेळेला शीतलची पण ओळख झाली, तर शीतल आहे, परत अर्चना होती, सुनील होताच. आणखीन नवीन, हां नवीन माझ्या मम्मीची मैत्रीण बरं का, म्हणजे आमची गीता मावशी आणि काका ते आहेत. तर त्यांची या ट्रिपला भेट झाली. आणखीन खूप छान अशी एक नवीन मैत्री झाली सगळ्यांशी. खूप आम्ही एन्जॉय केला. आणखीन या ज्या फॅमिली आहेत ना, खूप एन्जॉय करणाऱ्या आहेत, मजा करणाऱ्या, आपुलकीच्या आहेत. आणखीन आपुलकीनेच हा जो प्रवास आहे तो अगदी सुखद झाला आहे. आणि माऊली टूर्स तर आहेच त्यांचे, देवेंद्र भाऊंचं आणि किंवा ते आपले जी पण मुलं आहेत किचन डिपार्टमेंटची, खूप छान त्यांनी पण छान प्रकारे आपल्या पद्धतीने जेवण बनवलं, सुंदर छान आम्हाला खाऊ घातलं, तर खूप मज्जा आली.
आता सगळ्यांना गुड नाईट आणि आजचा दिवस आपण इथे संपूया. हा, उद्या ऋषिकेश आहे, तर उद्या आपण तो व्हिडिओ बनवायचा आहे आपल्या मुंबईपर्यंत. तर पुन्हा भेटूया आपण एक नवीन दिवस घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र.